आज आपण गुढीपाडव्यासाठी एक veg thali बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे पहिली बासुंदी करणार आहे. त्याच्यासाठी मी एक लिटर दूध या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. तर ते आपण गरम करायला ठेवून देऊया. आता हे दूध एक लिटर आहे. हे एक लिटर दूध अर्धा लिटर होईपर्यंत म्हणजे एक लिटर दूध एक अर्ध आटलं पाहिजे बासुंदी करण्यासाठी. हे दूध आटवण्यासाठी आपण गॅस बारीक करून हे दूध शिजायला ठेवून देऊया. हे दूध आटवण्यासाठी ना सतत असं चमच्याने असं ढवळत राहायला पाहिजे, मग ते दूध आटतं आणि घट्ट व्हायला लागतं. आता हे दूध थोडंसं आटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकूया. इथे मी काजू बदाम हे ड्रायफ्रूटचे मिक्सरला बा म्हणजे जाडसर असं कूट केलेलं आहे, म्हणजे असं जास्त बारीक केलेलं नाही, असं जाडसरच ठेवलेलं आहे. ते याच्यामध्ये टाकून देऊया. इथे मी एक अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जितकं गोड पाहिजे तितकं तुम्ही साखर याच्यामध्ये टाका. दुधामध्ये केसर भिजत घातला होता. हे दूध आणि केसरचं पाणी आहे, ह्याच्यामध्ये मिक्स करूया आपण. केसरमुळे या बासुंदीला रंग चांगला येतो, त्यामुळे मी दुधामध्ये केसर थोडीशी भिजत घातली होती. इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे. मिक्सरला वेलची आणि साखर फिरवून ही वेलची पूड इथे मी टाकत आहे. परत मिक्स करून घेऊया. अजून आपली बासुंदी तयार झालेली नाहीये. आता हे दूध परत थोडंसं आटायला आपण ठेवून देऊया. हे साखर, ड्रायफ्रूट हे सगळं पूर्ण एकजीव होईपर्यंत हे दूध आपण गरम करायला असंच ठेवून देऊया. एक परत एक दहा मिनिट आपण हे दूध गरम करायला ठेवून देऊया आणि तोपर्यंत हे असं सतत ढवळत राहायचं, म्हणजे बासुंदी चांगली अशी घट्ट होते. अशा प्रकारे आपली ही बासुंदी तयार झालेली आहे. हे दूध पूर्ण म्हणजे अर्ध तरी पूर्ण आटलेलं आहे दूध. एक लिटर दूध घेतलं होतं मी. आता ही आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता हिला आपण थंड करायला ठेवून देऊया. थंड केल्यानंतर बासुंदी एकदम घट्ट होईल आणि चांगली होईल. आता हिला आपण थंड करायला ठेवून देऊया. आता आपण dal fry बनवणार आहोत. त्यासाठी मी तो कुकरमध्ये एक वाटी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाणी सुद्धा टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक दोन तीन मिरच्या टाकायच्या हिरव्या, एक कांदा टाकायचा उभा चिरलेला आणि हा एक टमाटा मोठा चिरलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचा. एक अर्धा चमचा असा हळद टाकायची आणि एक अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं म्हणजे डाळ चांगली शिजते. आता याला आपण झाकण लावून एक दोन तीन शिट्ट्या करून घेऊया. दोन तीन शिट्ट्यामध्ये आपली डाळ शिजते.
ठेचलेला लसूण टाकलेला आहे, लाल मिरची टाकायची, थोडंसं मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकूया. आपण हळद टाकलेली आहे त्यामुळे याच्यामध्ये हळद टाकायची नाही. आता ही फोडणी चांगली तयार झालेली आहे. आता ही फोडणी आपण त्या शिजवलेल्या डाळीमध्ये आपण टाकून देऊया. आता ही फोडणी या डाळीमध्ये आपण ओतून देऊया. आता ही फोडणी मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया याच्यावरती, थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता आपला हा dal फ्राय तयार झालेला आहे. आता आपण काजू pulao करणार आहे. त्यासाठी मी इथे भांड्यामध्ये थोडंसं तूप टाकत आहे आणि थोडंसं ते मिक्स करायचं याच्यामध्ये, थोडं तेल टाकायचं. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे खडे मसाले आहेत, तमालपत्र, वेलची, दालचिनी, लवंग आणि हे चक्री फूल. आता हे याच्यामध्ये मी टाकत आहे. आता याच्यामध्ये या हिरव्या मिरच्या आहेत ते याच्यामध्ये टाकून देऊया. इथे मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये टाकायचा आणि हे सगळं जरा परतून घ्यायचं. आता कांदा परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. हे परत परतून घ्यायचं. आता हा कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट चांगली परतलेली आहे, त्याच्यामध्ये काजू टाकूया. आता याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा धने जिऱ्याची पावडर टाकूया. धने जिऱ्याची पावडर टाकायची आणि हे परत सगळं मिक्स करून घ्यायचं. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते आता याच्यामध्ये मी टाकत आहे. आता हे तांदूळ चांगले परतून घ्यायचे. तांदूळ चांगला परतायचा या तेलामध्ये. तांदूळ जेवढं परताल तेवढं हा भात चांगला होतो. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकू याच्यामध्ये. आता हे परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हा भात उकळायला ठेवून द्यायचा. हे तांदूळ जरा उकळीपर्यंत एक नाही एक दहा मिनिटासाठी आपण हा भात शिजायला ठेवून देऊया. आता एक दहा मिनिट झालेले आहेत, भात बघूया आपला कसा झालाय. हा, आता भातातलं पाणी आटत आलेलं आहे, उकळलाय चांगला भात. आता काय करायचं, गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं.
आणि परत ताट झाकून एक दहा मिनिट शिजायला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांमध्ये आपला हा pulao तयार होईल. आता गॅस बारीक केलेला आहे आणि थोडं पाणी टाकलेलं आहे. आता दहा मिनिटांमध्ये हा pulao तयार होईल. हा भात चांगला झालेला आहे, भात शिजलेला आहे, भात चांगला शिजलेला आहे आणि हा pulao आता तयार झालेला आहे.
Let somebody, let somebody, let somebody go. Let somebody, let somebody, let somebody go.
आता आपण मटर पनीर बनवणार आहोत. त्यासाठी आता आपण ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. आता त्याच्यामध्ये हा कांदा टाकते मी. हा कांदा भाजून घ्यायचा. हा कांदा आता चांगला भाजून घ्यायचा आहे आपण. आता याच्यामध्ये थोडं तेल टाकूया आपण, थोडं तेल टाकूया आणि हा कांदा ह्याच्यामध्ये चांगला परतून घेऊया. कांदा परतत असताना आता आपण त्याच्यामध्ये बाकीच्या पण गोष्टी टाकायच्या आहेत. त्याच्यामध्ये एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या ह्याच्यामध्ये टाकत आहे. इथे मी अद्रक घेतलेला आहे, अद्रक सुद्धा टाकायचा. इथे मी तीन मोठे टमाटे चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचे. आता याच्यामध्ये थोडेसे काजू आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकूया. आणि हे चांगलं शिजेपर्यंत हा टमाटा कांदा हे चांगलं शिजेपर्यंत याला परतून घ्यायचं. हा पूर्ण शिजला पाहिजे टमाटा. एक दोन मिनिटासाठी आपण हे टमाटा कांदा शिजवून घेऊया. आता याच्यावर थोडंसं झाकण लावूया आपण. आता दोन मिनिट झालेले आहेत, बघूया. आता हा कांदा टमाटा जरा शिजलेला आहे, चांगला शिजलेला आहे. आता हा थोडासा बंद करूया आपण गॅस. आता हा टमाटा कांदा शिजलेला आहे आपला. आणि हा मसाला थंड झाला टमाटा कांदा की आपण त्याला मिक्सरला त्याची पेस्ट करून घेऊया. आता हा मसाला थंड झाला की आपण त्याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे आपण मिक्सरला या मसाल्याची बारीक पेस्ट केलेली आहे. तेल टाकूया आपण. दालचिनीचा तुकडा टाकायचा, लवंग टाकायचं आणि ही वेलची टाकायची. एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया आणि हे लाल तिखट आहे हे सुद्धा याच्यामध्ये टाकायचं. आता याच्यामध्ये हा मसाला टाकायचा. आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकूया. एक अर्धा चमचा हळद टाकायची, एक अर्धा चमचा धने जिऱ्याची पावडर टाकायची, एक अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आपण हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे कांदा टमाटा, त्यामुळे याला जास्त शिजवण्याची गरज नाही. आता याच्यामध्ये हे ओले वाटाणे आहेत ते आता ह्याच्यामध्ये टाकत आहे मी. हे वाटाणे चांगले मिक्स करून घ्यायचे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला होता त्याच्यामध्येच मी पाणी टाकलेलं आहे, ते पाणी आता याच्यामध्ये आपण टाकून द्यायचं. आता एक दहा मिनिटासाठी ही ग्रेव्ही आपण शिजायला ठेवून देऊया. हे वाटाणे चांगले शिजले पाहिजे त्याच्यामध्ये. एक दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. आता आपण पुरी करण्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता या गव्हाच्या पिठामध्ये एक दोन चमचे रवा टाकायचा, एक चमचा पिठी साखर टाकायची, मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हे परत चांगलं असं मिक्स करायचं. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पुरीसाठी घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला, पातळ पीठ मळायचं नाही, थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं. अशा प्रकारे आपण हे पुरीसाठी घट्ट पीठ मळलेलं आहे. आता एक पाच मिनिटासाठी आपण याला मुरायला ठेवून देऊया. एक पाच मिनिट झाकून ठेवूया. आता दहा मिनिट झालेले आहेत, बघूया आपण हा मटर शिजलाय का. हा मटर चांगला शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पनीर मिक्स करूया. हे पनीर याच्यामध्ये मिक्स करायचं. हे चांगलं असं हलवून घ्यायचं. आता याच्यावरती आपण थोडीशी क्रीम टाकूया. आता हे परत चांगलं मिक्स करायचं आणि एक पाच मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊया. अशा प्रकारे लाटून घ्यायचं, जास्त पातळ लाटायचं नाही, असं थोडंसं जाडसर लाटायचं. आता आपण याच्या पुऱ्या पाडूया. याच्यासाठी मी इथे एक वाटी घेतलेली आहे पुरी पाडण्यासाठी. अशी वाटी घेऊन याच्यावरती अशी दाबायची. आता आपण याच्यामध्ये पुऱ्या टाकूया.
आता आपण ही पुरी पलटी करूया. अशा प्रकारे पुऱ्या फुगल्या पाहिजेत. हे बघा कशा टम्म फुगल्या आहेत पुऱ्या. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी खरपूस पुरी तळून घ्यायची. अशा प्रकारे पुऱ्या तळून घ्यायच्या, अशा फुगल्या पाहिजेत आणि अशा ला असा कलर आला पाहिजे यांना सोनेरी. हे बघा अशा प्रकारे आपण इतर सगळ्या पुऱ्या करून घेऊया. आता यांना एका ताटामध्ये काढून घेऊया. आता दहा मिनिट झालेले आहेत, बघूया आपण. हा, भाजी आता तयार झालेली आहे. हे बघा अशा प्रकारे हे आपले हे मटर पनीर तयार झालेलं आहे.